नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही गावाला जायला निघालेलो आहोत. तर गावाला जाण्याचं कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिलं कारण म्हणजे आमचे घरचे देव आहेत, त्यांचा एक कार्यक्रम होता तिथे, त्यासाठी जायचं होतं. आणि दुसरा कार्यक्रम होता तो म्हणजे माझ्या दिराच्या हळदी आणि लग्नाचा कार्यक्रम. तर दीर म्हणजे मिस्टरांच्या मामाचा मुलगा. तर मिस्टरांचं गाव तेच आहे आणि मामाचं गावसुद्धा तिथे जवळच आहे, म्हणजेच मुरुडमध्ये. मुरुड जंजिरा तुम्हाला माहिती असेल, ऐकलेलं असेल तुम्ही, तर तोच मुरुड हे आमचं मूळ गाव आहे. तर ही आहे मुरुडची बाजारपेठ. देवाला जायचं होतं भेटायला, कुलदैवताला, आणि तिथेच आमचं जेवणसुद्धा ठेवलेलं होतं. तर छानपैकी आम्ही तिथे पूर्ण दिवस घालवला, जेवण वगैरे केलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही आमचा दुसरा कार्यक्रम जो ठरलेला होता तो म्हणजे हळदीनं जाण्याचा कार्यक्रम. तर त्या कार्यक्रमाला जाण्यासाठी आता आम्ही सर्वजण रेडी व्हायचं, इथूनच रेडी होऊन जायचं असं आम्ही ठरवलेलं होतं. आणि त्यानुसार मग आम्ही आता रेडी होऊन गेलो दिराच्या हळदीसाठी. कार्यक्रम कुठलाही असो, रीळ हा झालाच पाहिजे तिथे. आणि तसे मग सर्वांचे जण तिथे रील बनवत होते, त्यातला एक मी तुम्हाला आता दाखवला आहे. त्याच्यानंतर आम्ही दिराला हळद लावलेली आहे, मिस्टरांनी लावली हळद आणि मीही लावली. पण आमच्याकडे हळदीला एक गंमत असते, ती गंमत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हळद लावल्यानंतर जी मुलं तुम्हाला मागे दिसत आहेत नवरदेवाच्या मागे उभी राहिलेली, तर जो हळद लावायला येईल त्याने त्या मुलांना पैसे द्यायचे असतात. तर मुलांची पहा कशी झुंबड उडते पैसे घेण्यासाठी आणि खूप मजेशीर असतं ते सगळं पाहणं. तर पहा तुम्हीसुद्धा, दाखवते मी व्हिडिओमध्ये की कशी मज्जा असते आमच्या गावाला. दिशा भार्गव हा एक्सपिरियन्स पहिल्यांदा घेत होते आणि त्याच्या चुलत बहिणी गार्गी ओवीसुद्धा, त्यांना चौघांनाही गंमत वाटली मोठी आणि ते सुद्धा नवरदेवाच्या मागे जाऊन उभे राहिलेले आहेत. आता हळद लावण्यासाठी गेलेला आहे दीर आणि त्याची मिसेस, तर त्यांना सुद्धा बघा मुलांनी कसं लुटलेलं आहे.
गार्गीला मिळाला तो दिशा दिशा नाही दिला.
भैरिया देवाना त्यांना दारीला पानाचा वैरा फुलाचा वजाला गंधाचा ओटीला तेव्हा देव येतीना आली भैरी देव बसले मंडपी मंडपी पेरू पारावाओ आओ कानुदारा विष्णुया देवाना त्यांना दारीला पानाचा वैरा फुलाचा वजाला गंधाचा ओटीला तेव्हा देऊ येतीना आले विष्णू देव बसले मंडप.
आम्ही हळद वगैरे लावली आणि मग गेलेलो आहोत जिथे आमची राहण्याची व्यवस्था केलेली होती. मिस्टरांच्या चुलत मामाचं घर होतं. खूप छान घर आहेत आणि खूप छान माणसंही होती. खूप बॅगा ठेवून आम्ही पुन्हा आलेलो आहोत. तर ननंद तोपर्यंत आलेली होती मोठी माझी आणि त्यांनी हळद लावलेली आहे नवरदेवाला. ही आहेत मोठ्या नंदेची फॅमिली आणि सासूबाई. त्याच्यानंतर आम्हाला हे गॉगल दिलेले होते, त्याच्यावर आम्ही फोटो काढलेले आहेत दोघे जावांनी. आता हळद लावण्यासाठी गेलेले आहेत सासूबाई माझ्या. तर त्यांनाही मुलं फार लुटण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून त्यांचा भाऊ त्यांच्या मदतीला गेलेला आहे. पाहूयात आपण व्हिडिओमध्ये. मिस्टरांचे मावशी काका होते ते आणि हे आहेत सर्व आत्या आणि मुलाचे काका. त्याच्यानंतर बसलेले आहेत सर्वजण रात्रीचं जेवण करण्यासाठी. तर आम्ही मुलांना आधी जेवायला दिलं ना, त्याच्यानंतर मग आम्हीसुद्धा जेवायला गेलेलो होतो. त्याच्यानंतर मग माझ्या चुलत सासूबाई, त्यांची मुलगी, सून आणि नात या सर्वजणी हळदीच्या कार्यक्रमासाठी आलेल्या होत्या. आणि मग त्या आल्यानंतर थोडेसे त्यांच्यासोबत आम्ही फोटो वगैरे काढले आणि मग त्यांनासुद्धा जेवायला घेऊन गेलेलो होतो. त्यांचं जेवण वगैरे आटोपल्यानंतर आता इथे एक छोटंसं ट्विस्ट आलेलं आहे, पहा व्हिडिओमध्ये काय आहे ते. तर मी दाखवणारच आहे, पण त्यापूर्वी सांगते, नवरीची उष्टी हळद घेऊन येण्याची एक प्रथा आहे. नवरीकडच्या काही महिला रात्री नवरीची उष्टी हळद घेऊन आलेल्या होत्या, तर त्यांना हळद कुंकू लावण्याचं काम, नाश्ता आणि नंतर मग त्यांना जेवण वगैरे दिलेलं आहे. ह्या तुम्हाला दिसत आहेत बघा व्हिडिओमध्ये, तर या दोन्हीही माझ्या सासूबाईंच्या माम्या आहेत, ज्या अजूनही तरुण आहेत असं मला वाटतं. त्यांनाही हळदी कुंकू लावून मी त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. आणि जो ट्विस्ट मी तुम्हाला म्हणाली तो हा आहे, बघा बरं. पाहिलं काय ट्विस्ट होतं ते. तर माझ्या मोठ्या नंदेचा त्या दिवशी वाढदिवस होता, तो सुद्धा त्यांच्या भावांनी तिथे रात्री सेलिब्रेट केलेला आहे. भार्गव दिशाने त्याला केक भरवलेला आहे. आणि पुन्हा आम्ही चौघांनी छानपैकी ड्रेस कोड केलेला होता येलो, म्हणून थोडेसे फोटो इथे क्लिक केलेले आहेत. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम राहिलेला आहे, तो म्हणजे आमच्या आगरी समाजातील हळदींचा एक शेवटचा कार्यक्रम असतो, तो म्हणजे डान्सचा कार्यक्रम, नाचण्याचा कार्यक्रम. चला तर पाहूयात आपण.
मनसोक्त सर्वजण नाचलेले होते रात्री. आणि मग त्याच्यानंतर आम्ही झोपायला गेलो आणि सकाळी उठून पाहिलं तर पहा एक लहानगा कसा आंबे तोडण्यासाठी झाडावर चढलेला आहे. पुन्हा सकाळी छानपैकी रेडी होऊन आम्ही गेलेलो होतो मामा मामीकडे, म्हणजे ज्यांच्या मुलाचं लग्न आहे त्यांच्याकडे. त्यांना कपड्यांचा मान दिला जातो, तर आपण तो द्यायचा असतो, म्हणजे तो आम्ही दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर सर्वजणी निघालेल्या होत्या त्या म्हणजे विहिरीवर पाणी आणण्यासाठी. आता हे जे पाणी आणलं जातं त्या पाण्यानेच नवरदेवाला आंघोळ घातली जाते. पण इथे सुद्धा फार गंमत आहे, पहा व्हिडिओमध्ये, कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पूनम, ए पूनम, हिरबग भरलेली आपल्याला करोडा त्याच्यात तांब्यात
कशी धुताल ना,
हो,
कशी भरायच्यात ना?
पाणी टाकायचे आहेत ना, पण नाही नाही पाणी विचार.
विहिरीतलं पाणी काढण्यापूर्वी विहिरीला मान दिला जातो, आरती वगैरे केली जाते आणि जे कळस असतात त्यातलं सर्व पाणी विहिरीत ओतलं जातं आणि त्याच्यानंतर पुन्हा विहिरीचं ताजं पाणी त्या कळसामध्ये भरून आणलं जातं. आणि ज्या चार बाजूला चार कळशा ठेवायच्या असतात त्यासुद्धा पाण्याने भरून आणल्या जातात. तर मी जी गंमत म्हणाली तुम्हाला, पहा व्हिडिओमध्ये ती गंमत तुम्ही आता. सर्वजणी एकमेकींना भिजवत होत्या म्हणून दिशा घाबरली. मला म्हणते, मम्मा होळी आहे का, सर्वजणी का एकमेकींना भिजवत आहेत? तर आम्ही मग तिथून निघून आलेलो आहोत आणि त्याच्यानंतर मग सर्वजणी पाणी घेऊन आलेले आहेत विहिरीवरून. बघा, विहिरीवरून जे पाणी आणलं जातं त्याच्याने नवरदेवाची सकाळची आंघोळ होते आणि त्याच्यानंतर मग नवरदेवाला रेडी करून लग्नासाठी घेऊन गेलेलो आहोत, कारण लग्न हे सकाळचं होतं. तर कसा वाटते तुम्हाला व्हिडिओ बघायला? आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर हळदीचा बरोबरच लग्नाचाही व्हिडिओ मी पुढे घेऊन येणारच आहे, जसं मला जमेल शक्य होईल तसं. तर पाहूयात पुढे आपण. सर्वजणांनी नवरदेवाची आरती वगैरे केलेली आहे आणि नंतर मग सर्व मान हा नवऱ्याच्या बहिणीचा असतो. तर कळसातलं पाणी त्याच्या डोक्यावर ओतलं जातं. त्याच्यानंतर जे कळशावरून विहिरीवरून आणलेलं होतं त्यातलं पाणीसुद्धा त्याच्या डोक्यावर ओतलं जातं आणि मग त्याच्यानंतर मग त्याची आंघोळ वगैरे केली जाते. आम्ही जेवण वगैरे आटोपलं दुपारचं आणि त्याच्यानंतर तयारी करण्यासाठी निघून गेलेलो आहोत. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.